नमस्कार, माझं नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण चटपटीत वांग्याचे काप तयार करूया. आज मी हे काप तयार करण्यासाठी हिरवी वांगी आणि जांभळ्या रंगाची वांगी वापरली आहेत. ही बघा, दोन हिरवी वांगी आणि दोन जांभळ्या रंगाची वांगी मी आज घेणार आहे. सगळ्यात आधी आपण ही वांगी धुवूया. आता आपण या पद्धतीप्रमाणे वांगी चिरूया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करू शकता. त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. हे बघा, ही चिरलेली वांगी मी या पसरट भांड्यामध्ये घेतली आहेत. आता यामध्ये दोन ते अडीच चमचे मीठ घालते. एक चमचा हळद घालते. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक ते दीड चमचा चाट मसाला घातला आहे. दीड चमचा आमचूर पावडर घातली आहे. आता आपण तिखट घालूया. तीन ते चार चमचे तिखट घातले आहे. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तिखटाचे प्रमाण कमी करू शकता. एक चमचा हिंगाची पावडर घातली आहे. या वांग्याच्या कापांना हा मसाला आपण या पद्धतीने नीट चोळून घेऊया. यामुळे हे वांग्याचे काप चवीला छान होतात. अगदी थोडेसे पाणी यामध्ये मी घातले आहे. यामुळे या वांग्यांना हा मसाला व्यवस्थित चिकटतो. ही मसाला लावलेली वांगी पाच मिनिटे झाकून ठेवा. या लहानशा ताटामध्ये मी एक ते दीड वाटीभर बारीक रवा घातला आहे. अर्धा चमचा मीठ आणि एक लहान चमचा तिखट घातले आहे. हा रवा आपण चांगला मिसळूया. गॅसवर हा तवा ठेवला आहे. यावर मी थोडेसे तेल घालते. ही कापे करण्यासाठी आपण अगदी कमी तेलाचा उपयोग करूया.
आता तवा चांगला तापला आहे. या रव्यामध्ये हे वांग्याचे काप घोळवून तव्यावर ठेवायचे आहेत. हे बघा, वांग्याचा प्रत्येक काप याप्रमाणे रव्यात घोळवून तव्यावर ठेवूया. या पद्धतीप्रमाणेच तुम्ही केळ्यांचे, बटाट्याचे, निरफणसाचे काप तयार करू शकता. आता यावर मी अगदी थोडेसे तेल घालते. या तव्यावर आपण झाकण ठेवूया, एक वाफ देऊया. हे बघा, एक बाजू चांगली भाजली आहे. आता आपण दुसरी बाजू भाजून घेऊया. ही वांगी चांगली शिजण्यासाठी अगदी थोडेसे पाणी आपण यावर घालायचे आहे. पुन्हा या तव्यावर आपण झाकण ठेवूया. काही वेळाने मी झाकण काढले आहे. आता आपण पुन्हा ही बाजू परतूया. दोन्ही बाजूने आपण हे काप चांगले भाजायचे आहेत. वाफेवर शिजवल्यामुळे ही वांगी लवकर शिजतात आणि चांगली खमंग तयार होतात. ही बघा, आता ही वांगी चांगली शिजली आहेत. आपण दोन्ही बाजू चांगल्या परतल्या आहेत. खमंग भाजून तयार आहेत. आता हे वांग्याचे काप मी एका ताटामध्ये काढून घेते. या पद्धतीप्रमाणेच सगळे वांग्याचे काप तयार करायचे आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. माझे चॅनल सबस्क्राईब करून सहकार्य करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.